पेक्षाही भारी वाटू राहिलं.
अथंग असं अथंग म्हणजे एक नंबर झालं, एक नंबर विषयच नाही.
अथंग एकदम वातावरण. हे बघा. हम्म.
तुम्ही बघा आणि खरंच शेकडेनं एक नंबर कामगार केली बरं का.
बघा फक्त आता. इथं
त्यांच्या व्हिडिओमुळे तुम्हाला आज सगळ्यांना धरण पाहण्यासाठी भेटलंय, ते पण सगळ्यात महाराष्ट्रातलं मोठं मातीचं धरण शेकडेमुळे तुम्हाला पाहण्यासाठी भेटलंय.
हम्म, धरण.
जास्तीत जास्त त्यांच्या धरणासाठी व्हिडिओसाठी लाईक आणि शेअर आणि कमेंट काही पण पाठवा. काही नाही, आमच्या शेकडे नाराज नाही. तुम्ही कमेंट पाठवलं का आम्हाला हसू हसू मारायची बार किती होय की शेकडे. चला ठीक आहे, चला तो तुम्हाला पुढच्या कॅमेरा दाखवा शेकडे, त्यांना कॅमेरे दाखवा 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 दाखवा.
हा, तेच काय. हो. आणि एकदम चांगलं.
धरण कसं काय भरलंय?
एकदम भारी. कमीत कमी शंभर टक्के धरण भरला आहे.
हा असं आहे ना.
हो,
तर काय सांगणार पब्लिकला मग तुमच्या पाहण्यासाठी यायचं की नाही?
पाहायला एकदम भारी आहे वातावरण.
हा हा
पैठणचं वातावरण, नाथ सागराचं वातावरण, सर्वात मोठं नाथ सागर आहे.
हा हा हा.
मातीचं धरण म्हणून महाराष्ट्रातलं ओळखलं जातं.
ओळखले जात आहे. तर पाहू शकता आता इथं मासे वगैरे. तर नमस्कार मंडळी, आज आपण श्री क्षेत्र पैठण येथे आलो. तर तुम्ही पाहू शकता आपल्या पाठीमाग सगळ्यात मोठं म्हणजे मातीचं धरण पैठणमध्ये जायकवाडी. तर महाराष्ट्रातलं मातीचं धरण आहे. तर हे सगळं टोटल आता शंभर टक्के भरलंय. आम्ही आज आलो होतो, चला म्हणलं पैठणला काम पण होतं, तर म्हणलं चला आपण मंडळीला आपल्या जवळच पैठण म्हणजे नाथ मंदिर, पैठण गार्डन, भरपूर असं पैठणमध्ये बघायचं आहे आपल्या. तर सध्या तुम्ही पण येऊ शकता धरण बघण्यासाठी. तर एक नंबर असा व्ह्यू. तर शेकडे तुम्ही दाखवा तुमच्या फॉलोअर्स मंडळीला. आणि सध्या आपले शेकडे भाऊ भरपूर असं ट्रेंडमध्ये चालू आहे, तर शेकडे भाऊला जास्तीत जास्त सपोर्ट करत चला. तर त्यांनी भरपूर असं मनाव घेतलंय आता सोशल मीडियावर, ते पण काम करू राहिलेत. तर त्यांना थोडासा बोलण्याचा एक्सपिरियन्स येऊस तर आपण थोडंसं काम करतो. तर तुम्ही धरण पाहू शकता पाठीमागे धरण बघा, तुम्हाला समोरच्या कॅमेऱ्याने दाखवू आपण कशा पद्धतीने धरण भरलंय काय. तर आठवड्यापूर्वी ह्या टोटल अठरा मोऱ्या चालू होत्या, आता फक्त एक दोन तीन चार पाच सहा सात आठ आठ मोऱ्या चालू आहे. तर तुम्हाला झूम करून दाखवतो, एकदम भारी असा व्ह्यू आहे. तर तुम्ही पैठणमधून जवळ कुठून पण असतान तर नक्की धरणावर आनंद घेण्यासाठी या आणि एक नंबर असं धरण पाहण्याजोगं आहे. तर अजून आपण जवळून जाऊन तुम्हाला हे दृश्य दाखवतो. तर चला मग आपण जाऊ आता थोडंसं धरणाच्या जवळ. तर आपल्या पेजला जास्तीत जास्त फॉलो करत चला. तर तुम्हाला दाखवतो संपूर्ण आणि वरती पण जाणार आहोत, वरती किती भरलंय काय धरण पाहत राहा आणि आपल्या लाईक करत चला, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही पण पैठणमध्ये या आणि ह्या धरणावर येऊन आनंद घ्या फिरण्याचा. निसर्गरम्य असं वातावरण झालेलं आहे आणि भरपूर असं आपल्या पैठणमध्ये बघण्यासाठी आहे, नाथदर्शन आहे, गार्डन आहे, भरपूर असं पाहण्यासाठी भरपूर आहे पैठणमध्ये. तर चला अजून आम्ही तुम्हाला जवळून दाखवतो धरण, पाहत राहा.
तर आपण आता चाललो धरणाच्या मोऱ्याजवळ. तर जवळून जे दृश्य दिसण्यास आनंद येतोय तो लांबून बघण्यासाठी आनंद येत नाही, त्यामुळं आपण चाललो आता थेट मोऱ्यापाशी. तर मोऱ्याचं ते एकदम भारी असं दृश्य दिसतंय आणि बाकीचे सगळे मित्रमंडळी आलेले आहेत, आंघोळ्याचा आनंद वगैरे घेतात. तर Shekde पण आहेत आपल्यासोबत. कसं वाटतं Shekde?
एकदम मस्त आणि एकदम चांगलं, एकदम भारी.
धरण कसं काय भरलंय?
कमीत कमी शंभर टक्के धरण भरला आहे.
असं आहे ना.
हो,
तर काय सांगणार पब्लिकला मग तुमच्या पाहण्यासाठी यायचं की नाही?
पाहायला एकदम भारी आहे वातावरण, पैठणचं वातावरण, नाथ सागराचं वातावरण, सर्वात मोठं नाथ सागर आहे.
हा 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 हा.
मातीचं धरण म्हणून महाराष्ट्रातलं ओळखलं जातं.
ओळखले जात आहे. तर पाहू शकता आता इथं मासे वगैरे पण इथं Shekde मासे. <laughs> तर हे बघा ताजी मच्छी मच्छी बी आहे इथं. अं, इथं म्हणजे भरपूर असा आनंद घेण्यासाठी आहे. पण चला आपण धरण पाहण्यासाठी आलो तर आपण धरण पाहू मस्तपैकी. तर हेच दृश्य आठवड्यापूर्वी आहे, इथं पाणी होतं, आपल्याला खाली येता येत नव्हतं. खाली जे सगळा स्पेस हा सगळा हे वाहून गेलं, सगळे दगड वगैरे सगळे टोटल उघडे पडलेले आहेत पाण्याच्या स्पीडमुळे. हे पाहू शकता सगळं उकारला गेलेली आहे, माती सगळी वाहून गेलेली आहे. तर आपण चाललो आता धरणाच्या जवळजवळ. चला थोडंसं क- भरपूर असे मंडळी आलेली आहेत तिथं, आंघोळीचा आनंद वगैरे घेतात सगळे. तर धरणाचा स्पीड दाखवतो तुम्हाला आता. खरंच आपण खाली आलो तर इतक्या खाली यायला जमत नाही आपल्याला कंटिन्यू, कारण काय आहे इथं पाणी हे बघा संपूर्ण दगड उघडं पडलेत. हे जे दगड उघडले पडलेत आठवड्यापूर्वी असा स्पीड होता पाण्याचा भरपूर. पाहू शकता एक नंबर एक नंबर जवळून व्ह्यू पाहिलंय मंडळी, इतक्या जवळून आलो आपण आता भरपूर. पाहू शकता मोऱ्याचं पाणी स्पीडनी, आणि त्या मोऱ्यामधून मासे पण पडते. तर तुम्ही बारीक निरीक्षण केलं ना, मासे पण पडते बरं का त्याच्यातून बघा. आणि थेट वरून पाणी उसळतंय, थेट वरून, म्हणजे शंभर टक्के भरलेलं आहे धरण हे. तर मंडळी आपण आता मोऱ्या बघितल्या, मोऱ्या बघून आता आपण आलो वरती भीतीवर. कॅमेरा सगळा Shekde प्रकारे आम्ही आता हे खाण्यासाठी घेतलंय. काय घेतलं Shekde? वाटाणे. <laughs> एकदम खारे वाटाणे.
वाटाणे
तर पाहू शकता नाथ सागर.
एकदम भारी.
तर जाऊ आता वरती मस्तपैकी दर दर धरण बघू, आतमध्ये पाणी वगैरे किती झालंय. आता मोऱ्या वगैरे बघितल्यात, मोऱ्याचं सध्या पाणी स्पीड कमी केलेलं आहे. चला वर जाऊ या पायऱ्या चढून.
तर आपण वरती आलोत. आता पाणी दिसतंय तुम्हाला, लय पाणी तुम्हाला दाखवतो. आणि इकडलं दाखवा पैठण आता पाठीमागं, इकडं वा असं वा, इकडे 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 इकडं पैठण आहे, पाठीमागं पैठण आहे. एक बघा इकडं गंगा आहे, इकडे गंगा वाहते. तर तुम्ही पाहिले मोऱ्या वगैरे पाहिल्यात. तर तुम्हाला आता एक नंबर समोरचं दृश्य दाखवतो. आणि असं तुम्ही पण फुटाने घ्या खाली आणि वरती आनंद घेण्यासाठी या. एक नंबर शेकडे दाखवा बघा ना तुम्ही कसं काय मग आनंदवर
एकदम मस्त आनंद आहे. आणि इथं धर धरण
ना धरण कसं काय भरलं वर काय होणे अरबी समुद्रावर दिसतं का नाही?
ध- धरण जर तुम्ही जर पाहिलं पुढल्या कॅमेऱ्याने तर अरबी समुद्रापेक्षाही भारी वाटू राहिलं.
हां अथंग असं अथंग म्हणजे एक नंबर झालं, एक नंबर विषयच नाही.
थंग एकदम वातावरण. हे बघा. हम्म.
तुम्ही बघा.
बघा फक्त आता इथं
आणि खरंच शेकडेनं एक नंबर कामगार केली बरं का. त्यांच्या व्हिडिओमुळं तुम्हाला आज सगळ्यांना धरण पाहण्यासाठी भेटलंय, ते पण सगळ्यात महाराष्ट्रातलं मोठं मातीचं धरण शेकडेमुळं तुम्हाला पाहण्यासाठी भेटलंय.
इथं धरण.
जास्तीत जास्त त्यांच्या धरणासाठी व्हिडिओसाठी लाईक आणि शेअर आणि कमेंट काही पण पाठवा. काहीच नाही, आमच्या शेकडे नाराज नाही. तुम्ही कमेंट पाठला का आम्हाला हसू हसू मारायची बार किती होय शेकडे. चला ठीक आहे, चला तो तुम्हाला पुढच्या कॅमेरा दाखवा शेकडे, त्यांना कॅमेरे दाखवा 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 दाखवा.
हा तेच काय. हो.
चला शेकडे ते दाखवा त्यांना सगळं धरण. आता तुम्ही एक नंबर धरण आहे बघा. तुम्हाला सांगतो आता ह्यो पॉईंट आहे इकडला, इकडं नाही का संभाजीनगर बरं का. आणि बघा हे हिंदवी महासागर, जशा प्रकारे लाटा आणि शांत सकाळ सकाळ जे वातावरण आहे ते वातावरण तुम्हाला कधी दुपारा मिळणार नाही. आणि फक्त इथं यायचं सकाळ सकाळ आणि लाटाच्या आवाजात ऐकायचं आणि एकदम असं निसर्गरम्य, पाणीच पाणी आहे, हिरवगार नाही पण निळं शुभ्र असं पाणी आहे. आणि याला शेवट तर नाही तर इथं काहीच दिसत नाही, शेवट कुठं दिसत नाही. तर अशा प्रकारे नाथसागर हे शंभर टक्के भरलेलं आहे. तर अजून तुम्हाला वरती जाऊ आपण शेकडे थोडंसं दाखवू कशा पद्धतीने भरलंय धरण.
खाली पण जाऊ.
चला आता खाली जाऊ आपण, लाटी पैसे जाऊ थोडंसं. लाटा बघा, लाटा दाखवा ना, हे बघा लाटा, सकाळ सकाळ लाटा बघा, एकदम शांत वातावरणामध्ये लाटा आहे.
हे बघा लाटा बघा, साठ लाटा बघा.
चला आपण खाली जाऊ आता, बंद करा तुम्ही थोडासा व्हिडिओ.
हम्म, चला खाली.
तर मंडळी आपण आज नाही का पूर्ण असं पूर्ण पैठण फिरलो. पैठणमध्ये तुम्हाला धरण दाखवलंय. पुढच्या वर म्हणजे पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पैठणमधलं काय लागतंय काय नाही कमेंटमध्ये सांगा. आता तुम्ही आता आम्ही निवांत बसलो, आता धरण बघतो आणि घरी जाणार. तर धरण दाखवा इकडे सगळं एकदा.
तर आता तुम्ही जाता जाता हे दृश्य बघून घ्या जायकवाडीच्या धरणाचं. एक नंबर असं लाटा शांत येती जाती, येती जाती, लाट येती जाते. तर कस काय व्हिडिओ वाटला काय आपला, नक्की कमेंटमध्ये सांगा आणि जास्तीत जास्त ह्या आय डीला फॉलो करत चला गाड्या. फॉलो म्हणजे आम्हाला नवीन काहीतरी आणि नवीन व्हिडिओ सुचवा. पैठणमध्ये नवीन काय आहे दाखवण्यासाठी आम्हाला बी कमेंट करा. तर भेटू मंडळी असंच. तर धन्यवाद.